नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, दुपारचे वाजले दोन आणि आमच्या इकडं अवकाळी पाऊस चालू झाला आहे बघा. आमच्याच इकडं म्हणून नाही, पूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस चालू आहे बघा, हे बघू शकताय. तर मित्रांनो, अशा पावसापासून शेळ्याला खूप धोका असतो बघा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जर शेळ्या बाहेर चरायला गेलेल्या असल्या, झोडपल्या तर शेळ्याला सहन होत नाही. त्यामुळे तुमचा ह्या अशा अवकाळी पावसामध्ये याच्यामध्ये एकदम निवारा वगैरे एकदम व्यवस्थित पाहिजे. आता बघा आपण इथं कशी सिस्टीम केलेली आहे. हे बघा, आपल्या इकडं पूर्ण मोकळा स्पेस आहे आणि इकडं आपल्या शेळ्या बघा कशा मस्त को कोरड्या जागेवर पदशीर उभं राहिलेल्या आहेत. आता बाहेर पाऊस चालू आहे. आता बघा खाली थोडं पण तुम्हाला चिखल ओलं वगैरे दिसणार नाही. शेळ्याची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये शेळीपालन थोडं अवघड जाते, पण आपण जर योग्य नियोजन वगैरे केलं, चांगलं शेड वगैरे, शेड म्हणून नाही आपली बघा ही वर खोपीच आहे मित्रांनो, शेड शेड नाही काय नाही. आपण काय केले, येळू आणि वरून याच्यावरून ताडपत्री टाकलेली, बस एवढंच. बघा किती मस्त निवारा झालेला आहे. एक वीस बाय अठ्ठावीसचं आपण ही खोपी केलेली आहे मित्रांनो, बघू शकता खाली मस्त कोरडं वगैरे आहे, पदशीर शेळ्या इथं उभा राहिलेल्या आहेत. क्वालिटी वगैरे बघू शकता शेळ्याची सध्या. तरी मित्रांनो सलग पंधरा दिवस झाला आमच्या इकडे पाऊस आहे. तुम्हाला हे हिरवं गवत शेतामध्ये कसं गवत हिरवं झालंय बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, तुम्ही याच्यावर ओळखू शकता, कंप्लीट पंधरा दिवस झाले आज हे पूर्ण पाऊस आमच्याकडे रोज आहे, रोज. आता हे काळं रान आहे बरं का आपलं हे, तरी पण याच्यामध्ये गवत बघा कसं झाले. पावसाळ्याच्या वरचं गवत झालेलं आहे. एक तर राणा नीट होईना तर आणि काहीच नाही. त्यामुळं थोडं शेळ्या थोडं डाऊन झाल्यासारखं तुम्हाला दिसत असतील, तरी पण शेळ्याची क्वालिटी टॉपचीच आहे आपली. हे बघू शकताय, ते आपल्या बिटलचा रिझल्ट आलेला आहे बघा आपल्यापाशी. हे बघू शकता पिली बिटल, गावरान शेळीला बिटल क्रॉस केल्यानंतर या या प्रकारचे पिले पडतात बघा. हे बघू शकता, मस्त पद्धतशीर लगे पूर्ण वातावरण कोरलंय आपल्या याच्यामध्ये. शेळ्या मस्तपैकी उभा राहिलेल्या आहेत बघा, बघू शकता क्वालिटी शेळ्याची. मित्रांनो, आपलं पूर्ण शेळीपालन बंद दिसतंय आज. जवळपास साडेतीन चार वर्ष होत होते आले तर पूर्णपणे बंद दिसतंय आपलं. दोन शेळ्यापासून चालू केलेलं होतं, आता बऱ्याच झालेत बघा. क्वालिटी वगैरे बघू शकता. पूर्ण उन्हाळा मित्रांनो आपल्या शेळ्या फक्त कडबा आणि तूर आणि सोयाबीनच्या गुळावरच होत्या, तरी पण क्वालिटी काय जास्त खालावली नाही, मस्त क्वालिटी राहिली. हे बघू शकता.
हे बघा पिल्ल्याची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, सांगायचं फक्त एवढंच, जर योग्य नियोजन वगैरे केलं तर पाऊस पण आणि उन्हाळा पण काहीच करू शकत नाही आपल्या शेळ्याला. फक्त आपण चारा खुराक यावर लक्ष द्यायचे. तर बघू शकता बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवून देतो पाऊस. हे इकडं आपला पूर्ण पन्नास बाय वीसचा मोकळा स्पेस, मला दोन गव्हाणी, हे वर इथं मस्त चिचाचं झाड त्याला सावलीसाठी एकदम ओकेमध्ये कार्यक्रम आहे मित्रांनो. ती पलीकडे जी गंज लागलेली दिसायली ती आपल्या कडब्याची आहे. इकडं मागून आपण पूर्ण सोयाबीन, हरभरा आणि तूर गुळाचा स्टॉक केलेला आहे. म्हणजे आपल्याला आता पावसाळ्यासाठी सुक्या चाऱ्याची कमतरता भासणार नाही, पूर्ण आपण स्टॉक करून ठेवलेला आहे. बघू शकता वातावरण कसं झालं तर. दुपारचे दोन वाजलेले आहेत मित्रांनो, पाऊस आता चालू झालेला आहे. हे बघा इकडं इथं मस्त बाज गीज, इकडं आपल्या शेळ्या बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. सांगायचं एवढंच की अशा अवकाळी पावसामध्ये किंवा आता पावसाळा चालूच होणार आहे, तर या पावसाळ्यामध्ये शेळ्याची चांगली काळजी घेणं खूप गरजेचं आहे बघा, कारण शेळ्याला स्वच्छता खूप जास्त आवडते, त्यामुळं काळजी घेणं खूप गरजेचं आहे बघा. धन्यवाद.